तुम्ही लोकांना काय मूर्ख समजता का या शहरात?
की ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे ठाकरे ब्रँड चोरण्याचा प्रयत्न करतायत, त्याच पद्धतीने तुम्ही कुठेतरी अ, अनिल भैयांचा ब्रँड चोरून राजकारण करताय का?
शिवसेना म्हणजे अनिल भैया आणि अनिल भैया म्हणजे शिवसेना. अरे कोण चोरी करते? एम I am हे जे आहे ते कुणाची बी टीम आहे? हा, ते लोकांना कळत नाही का? जे लोक गद्दार होऊन इथनं गेले, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे.
Youth Media Marathi brought to you by United City Hospital, Ahilyanagar.
नमस्कार, युथ मीडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतो, आपण आज यांच्याशी चर्चा करणार आहोत अ, किरण काळे आमदार संग्राम जगताप यांचे कट्टर विरोधक मानले जातात. अगदी सुरुवातीपासूनच ते त्यांना विरोध करत आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आज अ, एक आगामी महानगरपालिका निवडणुकी संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. किरणजी, खूप खूप स्वागत आहे. एकंदरीत पाहिलं तर तुम्ही आता सध्या शिवसेनेमध्ये आहात, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये, आणि एकंदरीत तुम्ही महानगरपालिका निवडणुकीला सामोरं जात आहेत आणि यंदा आपल्यासोबत अनिल भैया राठोड नाही आहेत, तर कशा पद्धतीने ही निवडणूक होणार आहे, कशा पद्धतीने आपण सामोरं जातोय?
काय की निवडणूक सुरू झाली आणि सुरुवातीला असं अनेकांना वाटत होतं की ही निवडणुकीत त्यांना उमेदवार सुद्धा मिळणार नाहीत, पण त्यांच्या सगळ्या अपेक्षा ज्या त्या फोल ठरल्या. उमेदवार त्या ठिकाणी मिळाले, ते मशालच्या चिन्हावरती उभे राहिले आणि आज शहरामध्ये जवळपास एकवीस जागांवरती त्या ठिकाणी मशालचे उमेदवार आहेत आणि एका ठिकाणी आम्ही एक उमेदवार पुरस्कृत आहे. आम्ही बावीस जागांवरती लढतोय. एक गोष्ट खरी आहे की आज आमच्या सगळ्यांचं दैवत, ज्यांनी पंचवीस वर्ष या शहरातल्या लोकांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं, दोनदा पराभूत झाले भैया, पण त्या दोन्ही वेळेला सुद्धा त्यांना लोकांनी जी भरभरून मतं दिली ती अत्यंत बोलकी होती. आज ते हयात नाही आहेत. त्यांची उणीव जी आहे ती आम्हाला पावलं पावली त्या ठिकाणी जाणवते, भासतीये. मतदार सांगतात की मागच्याला भैया आले होते, भैया फिरायचे, आम्ही भैयांच्या पाठीशी उभे राहायचो. आज भैया जरी नसले तरी भैयांचा विचार मात्र जिवंत आहे. लक्षात घ्या, व्यक्ती जाते पण त्यांनी जे चांगले केलेलं काम आहे मागे ते उरत असतं काय, ते विचार घेऊन आम्ही पुढे जातोय. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी जी काही हिंदुत्वाची आमच्याकडे एक धगधगती मशाल त्या ठिकाणी दिलेली आहे, ती मशाल घेऊन संविधानाला अनुसरून आम्ही सगळ्या समूहांना बरोबर घेत ही महानगरपालिकेची निवडणूक जिंकतोय, लढतोय, त्या ठिकाणी ती जिंकतो सुद्धा आहे असं आम्हाला त्या ठिकाणी दिसतंय.
निश्चितच एकंदरीत अ, जर आपण चित्र पाहिलं तर जे तुमच्यासोबत आत्ता आहेत, जे सुरुवातीपासून भैयाच्या काळातील जे शिवसैनिक होते त्यातील अनेक आता शिंदे गटाकडून निवडणूक लढवताना आपल्याला दिसत आहेत.
काय आहे की भैया म्हणजे एक परीस होते, जरी लोखंडाला जरी स्पर्श केला ना त्या प- लोखंडाच्या जागी सोनं व्हायचं.
अनेक सर्वसामान्य म्हणून या शिवसेनेमध्ये आले, भैयांचा त्यांना परिस्पर्श झाला आणि कुणी नगरसेवक झालं, कुणी सभापती झालं, कुणी उपमहापौर, अरे अनेक महापौर या शहरात, पहिला महापौर सुद्धा शिवसेनेचा या ठिकाणी भैयांमुळेच झाला ना. हा काय म्हणजे ज्यांची काहीच पार्श्वभूमी नाही असा सामान्यातला सामान्य व्यक्ती त्या ठिकाणी मोठ्या पदावरती अनिल भैयांमुळे त्या ठिकाणी जाऊन बसला. त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये शिवसेनेनं घडवल्यानंतर महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी गुजरातला जाऊन जे काही गद्दारी त्या महाराष्ट्राच्या मातीशी त्या ठिकाणी काही गद्दारांनी केली, त्याच्यातून अहिल्यानगर शहरामध्ये सुद्धा काही लोक या शिवसेनेने केलेले त्यांच्यावरती जे उपकार आहेत ते विसरले, भैयांशी त्यांच्या विचारांशी अप्रामाणिक झाले. भैयांनी उभी हयातभर ज्यांना विरोध केला वैचारिक पातळीवरती, ज्या प्रवृत्तीला विरोध केला त्या प्रवृत्तीच्या मांडीला मांडी लावून हे सगळेजण आज त्या शहरामध्ये त्या ठिकाणी बसलेले आहेत. हे आज जरी त्या ठिकाणी काय एका बाजूला कमळ घड्याळ, एका बाजूला ते चोरून निघाला धनुष्यबाण दिसत असला तर ही नुरा कुस्ती लक्षात घ्या. हे एकच येते. हे म्हणजे पंधरा तारखेची एकदा निवडणूक संपली की उद्या काय चित्र होईल हे सगळ्याच्या समोर येणार आहे. त्याच्यामुळे अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जे गेले, जे उडाले ते कावळे, राहिले ते मावळे, त्यांना घेऊन पुन्हा एकदा शिवसेना जी आहे ती नव्या जोमानं नव्या दमानं उभी करण्याचा काम त्या ठिकाणी आम्ही सगळे मिळून करतो आणि त्यात आम्हाला निश्चितपणे यश असे राहणार नाही.
<clears throat> एकंदरीत जर आपण पाहिलं, माझा थेट प्रश्न तुम्हाला हा होता सुरुवातीलाच की ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे ठाकरे ब्रँड चोरण्याचा प्रयत्न करतायत त्याच पद्धतीने तुम्ही कुठेतरी अ, अनिल भैयांचा ब्रँड चोरून राजकारण करताय का?
शिवसेना म्हणजे अनिल भैया आणि अनिल भैया म्हणजे शिवसेना. अरे कोण चोरी करते? जे लोक गद्दार होऊन इथनं गेले हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे. अलग लक्षात, मूळ शिवसेना जी आहे, ओरिजिनल शिवसेना, ती आजही त्याच जागेवर आहे. त्यामुळे आम्ही काही चोरी केलेली नाहीये. उलट आमचं जे आहे ते काही लोकांना पळवून नेण्याचा मोह जो आहे तो त्या ठिकाणी अनावर होतोय, त्याला त्यांनी जरा सांभाळलं पाहिजे.
<clears throat> निश्चितच. एकंदरीत जर आपण पाहिलं, दोन दिवसांपूर्वी या ठिकाणी फडणवीस यांची सभा झाली, त्यांनी अनेक घोषणा शहरासाठी केलेल्या आहेत. काय कसं पाहताय या घोषणांकडे?
फडणवीस घोषणा नेहमीच करतात, त्यांचा पक्ष नेहमीच घोषणा करतो. फार लांबचं कशाला, मागची जी दोन हजार अठराची निवडणूक झाली त्या निवडणुकीसुद्धा त्यावेळेचे भारतीय जनता पार्टीचे प्रांताध्यक्ष या शहरामध्ये आले आणि ते तीनशे कोटी रुपयांची घोषणा करून गेले होते. आले का तीनशे कोटी रुपये या शहरामध्ये? एक रुपया तरी आला का? उलट दोन हजार सोळा पासून जी काही कामं वेगळ्या टप्प्यावरती त्या ठिकाणी झाली त्यासाठी जो काही निधी त्या ठिकाणी राज्य केंद्र सरकारचा आला, मनपाच्या हिश्श्यातनं जी पैसे त्या ठिकाणी खर्च केले गेले, विशेषतः रस्त्यांच्या कामामध्ये त्या ठिकाणी कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला.
या रस्त्यांच्या कामांच्या संदर्भामध्ये जे सातशे अठ्ठ्याहत्तर रस्ते आहेत आम्ही ते सगळे लिस्ट आउट केले. मग त्यामध्ये सावेडी उपनगर, केडगाव उपनगर, शहराचा मध्यवर्ती भाग, बोलेगावचा भाग, सगळ्या परिसरात ते रस्ते आहेत. आम्ही मॅपिंग केलं तर आमच्या लक्षात आलं त्या ठिकाणी की या रस्त्यांचा दर्जा अत्यंत हीन त्या ठिकाणी होता. कुणी डांबर खाल्लं, कुणी त्या ठिकाणी त्या त्याच्यातली खडी खाल्ली, कुणी सिमेंट सुद्धा खाल्लं. काही ठिकाणी तर या शहरामध्ये सिमेंटच्या रस्त्यांवरती डांबर ओतून त्याची बिलं लाटली गेली. एक काम डबल दाखवून त्या ठिकाणी बिल लाटलं गेलं, एक काम वेगळ्या निधीतून दाखवून त्या ठिकाणी बिल लाटलं गेलं. अशा चोऱ्या माऱ्या केल्या, भ्रष्टाचार केला. त्याच्याबद्दल देवाभाऊंना त्या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून चौकशी करावी मागणी केली होती ऑगस्ट महिन्यामध्ये. तब्बल सहा महिने या गोष्टी झाली. आणि त्याची चौकशी तर दूरच, त्या ठिकाणी आमच्यावरती समाजासाठी लढत असताना खोटे बलात्काराचे गुन्हे दाखल केले. तर जेलमध्ये टाकले त्यांनी मला, जेलमध्ये. हा, पण आम्ही डगमगलो का? त्याच्यामुळे देवाभाऊंनी नगरला येऊन या ठिकाणी ज्या घोषणा केल्या त्या सगळ्या फसव्या आहेत. ते जाताना गाजर नगरकरांना देऊन गेलेत. नगरकर सूज्ञ आहेत, लोक अशा भूलथापांना बळी पडणार नाहीत. ते आम्ही जे काही सर्वसामान्य कुटुंबातले स्वच्छ चेहरे असणारे उमेदवार दिलेत त्यांच्या पाठीशी त्या ठिकाणी उभे राहतील असा आम्हाला ठाम विश्वास त्या ठिकाणी आहे.
निश्चितच आपण एकंदरीत या ठिकाणी जर पाहिलं तर तुम्ही वारंवार बोलताना या ठिकाणी उल्लेख केला देवा भाऊ देवा भाऊ देवा भाऊ, तर मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, सध्या तुम्ही आगामी अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीला सामोरे जात असताना मोठं आव्हान कोणाचं वाटतं, म्हणजे देवा भाऊचं वाटतं की एकनाथ भाईंचं वाटतं, म्हणजे शिंदे सेनेचं वाटतं की भाजपचं वाटतं?
काय आहे की या शहरामध्ये जी काही कामं सुरू आहेत राज्यात, देशात, अगदी या शहरामध्ये जी काही सत्तेवर बसलेली लोक आहेत ती सगळी एकाच पक्षाची आहेत. तुम्ही बघा की मागच्या ह्या मागचे अडीच वर्ष आणि आत्ताचं हे एक वर्ष जवळपास या साडेतीन वर्षामध्ये गल्ली ते दिल्ली सगळे यांच्या हातात सोपवलं. मग त्याच्यामध्ये हे तिघही आहेत, अलग लक्षात, तिघही आहेत त्या ठिकाणी. ते आता तात्पुरतं बघ त्यांचं पंधरा तारखेवर ते एक लुटूपुटूचं भांडण आहे. हे तिघे त्या ठिकाणी आहेत. या तिघांनी मिळून या शहरासाठी काय केलं? म्हणजे मोरा डॅम धरणामध्ये त्या ठिकाणी या शहराला दररोज त्या ठिकाणी पाणी पुरवठा तास दोन तास होऊ शकेल, दररोज म्हणतो मी, दररोज प्रत्येक दिवशी एवढा साठा त्या ठिकाणी आज राखीव आहे, तरी सुद्धा लोकांच्या नळाला हे या शहरामध्ये अनेक ठिकाणी दिवसाआड, दोन दिवसाआड, काही ठिकाणी चार चार पाच पाच दिवस पाणी येत नाही. आलं का लक्षात? त्या ठिकाणी जी काही घंटागाड्यांची व्यवस्था यांनी उभी केल्याचं आत्ता मागच्या वेळी जाहीर केलं, त्याचं आम्ही स्टिंग ऑपरेशन केलं. जुन्याच गाड्या रंगरंगोटी करून यांनी त्या ठिकाणी आणल्या आणि लोकांच्या ठिकाणी आम्ही नवीन गाड्या आणल्या. ओला कचरा, सुका कचरा यासाठी जे कंपार्टमेंटिंग त्यामध्ये करायला पाहिजे होतं ते सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी केलेलं नाही. आज शहरामध्ये जी काही मोकळी मैदान आहेत त्या मैदानांवरती यांच्या पंटर लोकांनी बगलबाची त्या ठिकाणी ताबेमारी केलेली आहे. तिथं त्यांचे खाजगी उद्योग त्या ठिकाणी चालतात. अरे या शहरातल्या मुलांनी खेळायचं कुठं? हा, आज शहरामध्ये गंगा उद्यान आहे, महालक्ष्मी उद्यान आहे, तिसरं उद्यानचं नाव सांग. अरे जुनी एक सिद्धिबाग होती दिल्ली गेटला, आज त्याची काय अवस्था आहे सिद्धिबागेची सुद्धा, कुठंच काही नाही आहे. त्याच्यामुळे तिथं अरे एक छोटी गोष्ट की माणूस जगतो आणि ज्याला त्याचं आयुष्य संपतं त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्याला सुखानं मरण्याची सुद्धा व्यवस्था या शहरामध्ये नाही आहे. सावेडीमध्ये एवढा मोठा विस्तार ज्या ठिकाणी झालेला आहे, पण साधी स्मशानभूमी सुद्धा त्या ठिकाणी उभी राहू शकलेली नाही. त्यामुळे या सगळ्या आम्हाला आव्हान जर कशाचं असेल तर लोकांचे हे जे प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित येतात ते प्रश्न सोडवण्याचं आव्हान आहे. सत्ता आम्हाला त्या ठिकाणी नगरकरांनी द्यावी अशी आमची नगरकरांकडे मागणी आहे. आम्हाला जर त्यांनी त्या ठिकाणी सत्ता दिली तर निश्चितपणे लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम जे ते त्या ठिकाणी आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
एकंदरीत जर आपण चित्र पाहिलं तर प्रभाग क्रमांक चार मुकुंदनगरमध्ये तुमची लढत जी आहे तिथे एम I am सोबत होणार आहे, तर याकडे कसं पाहता?
एम I am ही जी आहे ती कुणाची बी टीम आहे? हा, हे लोकांना कळत नाही का? तुम्ही लोकांना काय मूर्ख समजता का या शहरातल्या? म्हणजे जे त्या ठिकाणी त्यांच्या पतंगीचा मांजा त्याची जी ढील सोडतायत, जो पतंग आज तुम्हाला वरती उडताना दिसतोय तो पतंग जरी त्या ठिकाणी त्यांचा कुणाचा वाटत असला तरी या ठिकाणी या शहराचे जे काही त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी बसले आहेत तर त्यांना त्या ठिकाणी ढील द्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूला या ठिकाणी तथाकथित बिगडी हिंदुत्वाचा मुद्दा जो आहे तो त्यांचा पुढे रेटायचा आहे. तुम्ही पहा की या मागच्या वर्षभरामध्ये ज्या पद्धतीनं या शहरामध्ये दोन समाजांमध्ये धर्माधर्मामध्ये विष पेरण्याचं पाप जे ते ज्यांनी केलं या सगळ्या बाबतीमध्ये त्यांना लोक माफ करणार नाही. आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी पुढे जायचंय. जे लोक आज हिंदुत्व सांगतायत, हिंदुत्व जे लोक आज सांगतायत ते लोकच स्वतः त्या ठिकाणी हिंदूंच्या जैनांच्या भूखंडांवर त्या ठिकाणी ताबेमारी करतायत. देव, देश, धर्म यासाठी आम्ही लढतो असं सांगायचं एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला हिंदूंचं शोषण करायचं. हा, मला तुम्ही सांगा, या शहरामधल्या हिंदूंसाठी फक्त मी होतो, ठीक आहे, चला इतर गोष्टीमध्ये आपण समाजामध्ये नंतर बोलू, पण जी लोक हिंदूंचा कळवळा त्या ठिकाणी दाखवत आहेत, या शहरामध्ये तुम्ही हिंदूंसाठी काय प्रकल्प आणले? हा, हिंदू मुलांसाठी त्या ठिकाणी रोजगाराच्या काय गोष्टी तुम्ही कुठल्या कंपन्या त्या ठिकाणी आणल्या, किती किती हिंदू मुलांना त्या ठिकाणी तुम्ही रोजगार दिला? हा, आमच्या लाडक्या महिलांसाठी त्या ठिकाणी तुम्ही किती गृह उद्योग आणले? हे सगळं खोटं आहे. तर अशा प्रकारे बी टीम पेरायची, धार्मिक तेढ निर्माण करायची आणि मतांचं ध्रुवीकरण करून विकासाचा मुद्दा बाजूला करून त्या ठिकाणी आपली राजकीय पोळी भाजायची, ते दिवस आता गेले. लोक सुज्ञ आहेत, लोकांना विकास पाहिजे, त्या विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही ही निवडणूक लढतोय.
निश्चितच या ठिकाणी जर आपण पाहिलं तर किरण काळे थेट आरोप करतायत की ही आमदारांची बी टीम आहे एम I am आणि त्या माध्यमातून ते आपल्यासमोर अ, ते मांडत आहेत. एकंदरीत शेवटचा प्रश्न आता की एका मिनिटामध्ये पंधरा तारखेला निवडणूक होणार आहे, पंधरा जानेवारीला, एका मिनिटामध्ये नगरकरांना काय संदेश द्याल?
मी एकच सांगेल की आता शेवटचा टप्पा आहे तुमच्याकडे, त्या ठिकाणी लोक आता येतील, तुमचे दारं वाजवतील आणि त्या ठिकाणी तुम्हाला सांगतील की आता आम्ही तुमच्यासाठी काहीतरी त्या ठिकाणी भेट घेऊन आलेलो आहोत. हे काय की आता त्याचं काय करायचं काय नाही हे मी सांगण्याची गरज नाही, कारण की हे काही यांनी कुठे कष्ट करून रोजगार हमीच्या कामावरती जाऊन त्या ठिकाणी काही कमावून आणलेलं नाही आहे. त्याच्यामुळे काय करायचं ते लोकांनी करावं. पण मी एकच तुम्हाला सांगतो की या शहराच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, या शहरातल्या माता भगिनींच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी, या शहराच्या संरक्षणासाठी, अलग लक्षात, कारण की ज्या पद्धतीने ही निवडणूक पाच जागांवरती बिनविरोध करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला, हे लोकशाहीला धरून त्या ठिकाणी नाहीये. रणांगणामध्ये लढण्याची भीती जी आहे ती यांना वाटत होती, त्यामुळे यांनी त्या ठिकाणी आमिष दाखवली, बंदुका सुद्धा काढल्या, लोकांना कट्ट्यांचा धाक दाखवला आणि हे निवडणुका जिंकायचा प्रयत्न करतायत. अशा दहशतीला, दबावाला, आमिषाला कुणीही नगरकरांनी त्या ठिकाणी बळी पडू नये. मी एकच आवाहन आपलं करेल की त्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मशाल चिन्हावरचे उमेदवार, त्याचबरोबर आमचे महाविकास आघाडीचे आमच्या सहकारी पक्षांचे उमेदवार जे आहेत त्यांच्या समोरचं बटन जे ते आपण त्या ठिकाणी दाबा आणि आम्हाला सत्तेची सूत्र द्या. या शहरामध्ये आम्ही झिरो करप्शन, शून्य भ्रष्टाचार या मुद्द्याला घेऊन त्या ठिकाणी स्वच्छ प्रशासन आणि विकसित शहर, सुरक्षित शहर त्या ठिकाणी आपलं उभं करून दाखवू.
निश्चितच हे आपल्यासोबत होते किरण काळे आणि त्यांनी त्यांच्या मनातल्या भावना आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. एकंदरीत नगरकर या भावनांकडे कशा पद्धतीने पाहतात, नगरकरांना अ, शिवसेनेचं फ्युचर काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.